आता दोन तीन दिवस झाले मी माझ्या आईच्या घरी होते, आता मोठ्या ताईच्या घरी चालले आणि तुम्हाला माझ्या मोठ्या ताईचं घर दाखवते, कारण कधी दाखवलं नाही व्हिडिओमध्ये. चला कुठं राहते मी दाखवते मोठी. चला शिरा ताई मावशीच्या घरी एंट्री करा सर्वांनी. हा लॉक खोलल्यावर आपण कुठे आलो बाई? ताई मावशीच्या घरी आलो ना, कुठं सांग कुठं? तर हे आहे माझ्या मोठ्या बहिणीचं घर. तर आम्ही तीन बहिणी आहे. तर ही सगळ्यात माझी एक नंबरची ताई, दोन नंबरची वनिता आणि तीन नंबरची मी. तर आम्ही तिघी बहिणी आहे. तर माझी बहीण सिन्नरमध्येच राहते. तर मी किती दिवसापासून तिच्याकडे आलेच नव्हते. मग तिने मला सांगितलं की इकडे ये, आज इथंच मुक्काम कर. मग मी आज तिच्या घरी थांबणार आहे. तर त्यांचं दुसरं घर आहे, पण त्यांनी हे परत नवीन फ्लॅट घेतला, कारण त्यांचा दुकानचा धंदा असल्यामुळं त्यांना खूप लांब पडतं जाय यायला बस स्टँडपासनं, त्याच्यामुळे त्यांनी हा नवीन फ्लॅट आता घेतला. तर माझी भावजाई म्हणजे कन्हैयाची बायको वनिता, आम्ही सर्वजण आज त्यांच्या इथंच थांबणार आहे. आणि चला आज त्यांच्या घरची थोडीशी व्हिडिओ म्हणलं चला ताईची घर, माझ्या ताईचं घर तुम्हाला मी शेअर करते, दाखवते कसं आहे काय. तर छान आहे ना बघा. तर आज आमच्या बहिणीच्या घरी आम्ही मस्त मुक्काम करणार आहे, जेवण करणार आहे, कारण बहिणीच्या घरी मी जास्त कधी राहतच नाही. लई दिवसानंतर मी आलेली आहे. तिच्या घर भरण्या झालं, सगळं झालं, पण मी आले नाही. तर मग आता आम्ही मस्त आता इथं आज मस्त मज्जा करणार आहे. हा ना भक्ती? भक्ती ताई मावशीच्या घरी राहायचं ना आपल्याला आज? हम्म, ताई मावशीच्या घरी राहायचं आज. नको देऊ. तर आमची माधुरी त्या सर्व आलेले. आता आमची वनिता पण येणार आहे, जान्हवी पण आली. तर वनिता आमची आता ताईच्या घरी काय करू राहिली?
पराठा,
बटाट्याचे पराठे सकाळचे थोडे, आणि मोठी ताई आणि इकडे यांचं चाललंय पाणी प्यायचं काम.
आलू के पराठे.
आणि भक्ती देऊ राहिली त्रास. आता आम्हाला संध्याकाळचं जेवण करायचं चाललंय स्वयंपाक का? बसा चला खेळा. आता आम्ही चाललो माझ्या बहिणीच्या घरून परत आमच्या घरी आलो होतो थोडा वेळ. Bye bye
Bye bye bye bye. चलो मित्र किती जी ना.
लाईट नको बंद करू, व्हिडिओ चालू. आता आम्ही लिफ्टने चाललोय. देवाचे गाणे छान आहे. तर आम्ही आता आलो इकडं परत माझ्या आईच्या घरी आणि आता आमची वैष्णवी बनवतीये ब्रेड सँडविच. तर तिची पद्धत तुम्हाला मी दाखवते, तिची छोटीशी रेसिपी मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करते. तर वैष्णवी ती माझ्या मोठ्या ताईचीच मुलगी आहे, कारण मी आले का ती मला अजिबात सोडत नाही, त्याच्यामुळे ती इकडेच आता परत आलेली आमच्यासोबत. तर तिने पहिले काकडी कापून घेतली, त्याच्यानंतर टमाटा कापला आणि कांदा. तर तीन त्याला वस्तू लागत्या. तर बघा त्याच्यासाठी सॉस, आणि त्याच्यासाठी लागतो tomato sauce, pizza pasta sauce आणि थोडीशी लाल तिखट आणि मीठ सर्व मिक्स करून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग ते ब्रेडमध्ये ब्रेड ब्रेडला लावायचं, मग ह्या भाज्या त्याच्यावरून टाकायच्या. पण त्याच्या आधी असे गोल गोल कट करून घ्यायचे सगळ्या भाज्यांचे. आणि आमची वैष्णवी खरं तर खूप हुशार आहे. मोठ्या ताईला एकच मुलगी आहे आणि एक मुलगा. तर आमची वैष्णवी आता आहे तेरावीला, पण तिला अशा नवीन नवीन रेसिपी करून बघायला खूप आवडतं आणि ती त्यांच्या घरी पण नवीन नवीन रेसिपी खूप करते. आणि महत्त्वाचं म्हणजे मी कधी येत नाही आणि आले तर ती माझ्यासाठी काही ना काही नवीन करत असती. तर बघा छान असा तिने मस्त आता तयारी केली ब्रेड सँडविच करण्याची. आणि त्यांच्या घरी ते मायक्रो आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मस्त शेकता, पण आम्ही तिने इथं तव्यावरच केले, माझ्या आईच्या घरी ते नाही आहे. तर खरं तर ओव्हनमध्येच ती तिथं भाजते ते, पण तिने इथं मस्त ते सँडविच तव्यावर असे छान असे क्रिस्पी केले होते. आणि बघा तिने काय काय टाकले सॉसमध्ये, थोडीशी लाल तिखट आणि मीठ टाकायचं आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि त्याच्यासाठी चीज पण आणलेलं आहे, बटर, आणि ते पण त्याच्यासाठी लागतं. तर बघा आता कशा प्रकारे ती सँडविचची तयारी करते. तर आता छान असे सँडविचची तयारी झाली आणि आता मस्त तवा असा तापलेला आहे. त्याच्यानंतर पूर्ण तव्याला तिने ते बटर लावून घेतलं. बटर म्हणजे ते असं तुपासारखं असतं, तर ते ते पूर्ण तव्याला लावून घेऊन आणि मग त्या तव्यावर जेवढे बसेल तेवढे सँडविच त्याच्यावर तिने ॲड केले. तर ह्या तव्यावर चार सँडविच बसले आणि बघा असे मस्तपैकी त्याला वरतून परत थोडंसं ब्रेड लावून घ्यायचं, जेणेकरून मग ते क्रिस्पी छान असे होता. तर तिला असं नवीन रेसिपी काढायला खूप आवडतं. पहिल्यापासून ती कोणी पाहुणं आलं किंवा घरी पण तिला अजिबात कंटाळा नाही आहे काही पण करायचा. भरपूर असे ती प्रकार करत राहते, कारण तिचे पप्पा पण खूप हुशार आहे आणि त्यांचं हॉटेल आहे आमलेट पावचं. तर पहिल्यापासून त्यांचं ते धंद्याच्याच याच्यामध्ये ते, त्याच्यामुळे त्यांना सगळ्या रेसिपी जे म्हटलं ते करता येतं. आणि मुलीची जात खरं तर हुशारच पाहिजे. घरात खूप हट्टी ती, खूप लाडकी आहे, पण तिला स्वयंपाकात वगैरे ती खूप हुशार आहे. आणि बघा ही जान्हवी, दुसऱ्या बहिणीची मुलगी, दोन नंबरच्या बहिणीची मुलगी, ती पण तिचं बघून बघून हुशार झाली आता.
तर बाहेर खूप जोरात पाऊस चा चालू होता, त्याच्यामुळे मी जे बोलले ते तुम्हाला ऐकायला नाही आलं, त्याच्यामुळं मी ते वॉइसवर बोलले. तर बघा, तिने आता मस्त ते सर्व सँडविच असे कट करून घेतले आणि आता जे आमच्या घरी आहे त्यांना जान्हवी देणार आहे. तर माझा भाऊ आहे कीर्तनकार, एकच भाऊ आहे मला. तर त्याचा मित्र पण आला होता कीर्तनावरून. मग दोघांना मग तिने गरम गरम सँडविच करून दिले, कारण संध्याकाळचे सात वाजले होते आणि खूप पाऊस असल्या बाहेर बराच जोरात पाऊस झाला होता, त्याच्यामुळे गरम गरम सँडविच खायला पावसामध्ये खूप छान वाटतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. चला, परत नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटेल मी तुम्हाला, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.